मन मंदिरा गजर भक्तीचा.
त्याचं कारण आहे महाराज, खूप मी आता उद्धवजी ठाकरे साहेब, एकनाथराव शिंदे यांनी माझं कीर्तन ठेवलं, तीन दिवस झाले आणि अनेक नेत्याकडे गेलो, फक्त एकच सांगितलं, मी खूप फिरतो, तुम्ही माझा टोल नाक्याचा प्रश्न सॉल्व्ह केला, पण कोणी कामी नाही आलं. त्यावेळेस मला बघितलं उद्धवजी ठाकरे बोलले, हे औरंगाबादचे महाराज संभाजीनगरचे, आजपर्यंत मला माहीत कसं नाही? म्हणलं तुम्हाला माहीतच होऊ दिलं नाही. मला काही फॉर्म थोडी भरायचा होता महाराज, पण आज प्रचारमध्ये माझे कीर्तन होतात. अरे ज्यावेळेस भिवंडीला दंगल झाली, या मुसलमान लोकांनी मला एवढं मारलं भगवा, तेव्हा तुम्ही नव्हते बी, खैरे साहेब पण नव्हते तेव्हा शिवसेनेत, लता दलाल शर्मा हे होती महाराज. त्या टायमाला मी फटके खाल्ले लोकांचे महाराज. आणि आज मी खूप नाही मला कोणी सहारा दिला. शेवटी जन्मभूमी साईबाबांची, तिथे माझं गाव आहे, तिथे सहा एकर जमीन म्हणजे मी नाही घेतली, कीर्तनाच्या पैशाची जमीन घेऊन दिव्य भव्य बाबांचं मंदिर बांधलं साईबाबांचं. ही साई टेकडी आहे ना, हे मीच केलेलं नाटक आहे, देवा शपथ बाबा, कोणालाच माहित नव्हतं. आमचा शरा मामा मामाचा मुलगा शेरोबेन आम्ही ढोरं चारायला होती तिथं, म्हणजे बहुत अच्छी जगह आहे, बोली यार आपण शिव साईबाबा का मंदिर बनाई. आम्ही गेलो देवळेला, तिथून एक फोटो आणला, ते फोटो तिथं लावला, तेव्हा काहीच काही नव्हतं महाराज. पावशेर न्याच केली तिथं, आज एवढं मोठं स्वरूप तिथं आलं महाराज साईबाबांचं. हा, पण आम्हाला तिथं राहायचं होतं, पण राजकारणी लोकांना नाही राहू दिलं, कारण त्यांना वाटलं ह्यो झपका आणि त्याच्यामुळे येऊ नको जवळ. अरे तिथं महाराजाची गरज आहे रे देवाजवळ, कल्पना करा तुम्ही किती जरी भांडारे केले आहे का रात्री तिथं कोण, तिथं काय पूजा आहे का रोजची आरती आहे का भोजन आहे, खाई कुटके चले उठके, कल्पना करा. तरी पण सुद्धा बाबाजींचं भव्य मंदिर बांधलं मी. आलाच कधी आता येणाऱ्या मार्चला अठरा एकनाथ षष्टीला सुरुवात आहे सप्ताहाची. एक बी महाराज असा जन्माला, बाबांना माहित आमचे चार पाच कीर्तन झाले सुनीलराव महाराजांचे माझ्या गावामध्ये. एक रुपया कोणाचं न घेता, पाच पैसे कोणाचं नाही घेता मी एवढं मोठं मंदिर बांधलं. जागा देखील अठरा लाखाची, देवाची शपथ एक रुपया कोणाचा नाही घेतला आणि मंदिर बांधलं. बामणाने सांगितलं महाराज ज्याने मंदिर बांधलं त्याने कळस आणू नये, धर्मदंड दिला. दुसऱ्या माणसाने पाहुण्या माणसाचा पैसा त्याच्यामध्ये असावा. मी तर विलक्षणच्या लोकांचे पाय पडतो, राजकारणामध्ये याला आणू नका आणि व्यवस्थित लावा, कुठं त्या ठिकाणी बांधू नका. ही वैराग्याचं प्रतीक आहे बाबा. ही भगवा हिंदूची जान आहे, लक्षात ठेवा, हिचा अपमान होता कामा नये. विलक्षणला दक्षता घ्या, हा भगवा कुठं लावावा याचा विचार केला पाहिजे महाराज. या भगव्यासाठी अनेक त्या ठिकाणी भग गेले महाराज, तानाजीला जावं लागलं. पुढे चला महाराज, झेंडा हातामध्ये घेतला आणि छत्रपती शिवराय आमच्या रायबाला घेऊन गडावर गेले महाराज. सत्तेसाठी प्राण दिले आणि भगवे निशान लाविले, केले धर्माचे रक्षण.
नित्य संताचे पूजन, ऐसा पुत्र पोटी व्हावा. ऐसा म्हणजे कैसा, केले धर्माचे रक्षण, ऐसा पुत्र पोटी व्हावा. नित्य संताचे पूजन, ऐसा पुत्र पोटी व्हावा. महाराज सत्तेसाठी प्राण दिले, ऐसा पुत्र पोटी व्हावा. भगवे निशान लावे. कोणत्या देवाचं चिन्ह? ढोपार खुमा. काय वाजवा कीर्तन एक मिनिट पाहिलं. हे का तुमचे दैवत असे हार तुम्हाला फक्त एकदाच लागणार आणि राहिली आठवण राम बोलो भाई राम. आणि आमची किती मजा आहे, दररोजचा हार वेगळा, जेवण वेगळं, गाव वेगळं, पाकिट वेगळं, माणसं वेगळे. ही माझ्या ज्ञानोबरायची कृपा आहे. ज्ञानेश्वर महाराज जन्माला नसते महाराज तर आमच्यासारखेचे हाल हाल झाले असते. कल्पना करा. भरपूर माझे फोटो काढले पण पेपरला द्या, नुसते घरात नका डाऊन करू, प्रदर्शन नको होऊ दे, जर लोकांना दिसू द्या शिवाजी महाराज बद्दल महाराज काय बोलले. कल्पना करा. मला आदर्श संभाजीनगरचा फार मोठा आदर्श आहे. फक्त मला एकच आशीर्वाद द्या सगळेजण, मी कुठं जरी मेलो तर माझी मौत महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे. कल्पना करा. आणि मी संभाजीनगर का सोडलं कल्पना करा. शिवाजी महाराज पुढे चला महाराज. अहो मावळे होती इमानदार. कोण इमानदार? छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये एवढे इमानदार मावळे होते महाराज, काय सांगू तुम्हाला. तानाजीचं लग्न ठरलं रायबाचं तानाजीना. आणि तानाजीची बायको होती का हो आज म्हणे रायबाच्या अंगाला हळद आहे, मग जिजाऊ मातेला निमंत्रण द्यायला जा. हातामध्ये हळद कुंकू घेऊन, पत्रिका घेऊन आमचा तरणावान मर्द मराठ्याचा वीर आणि तो असणारा तानाजी मालुसरे दरबारामध्ये आले. शिवाजी महाराजाला मुजरा केला. हे घे मानाचा मुजरा, हे घे मानाचा मुजरा, शिवा तुला मानाचा मुजरा, शिवा तुला मानाचा मुजरा, हे घे मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा, हे मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा. आई साहेबाला बघितलं, शिवाजी महाराज दर्शन घेतलं. हो शिवाबा आई कुठे आहे? म्हणजे घरामध्ये आहे. जिजाबाईच्या डोळ्याला डबडबा धारा लागल्या. जिजाऊ माता रडता महाराज, ते कोंडण्या किल्ल्याकडे पाहावं आणि जिजाबाईने रडावं. तानाजी गेली. आई तुम्हाला काही माहित आहे का? म्हणजे काय म्हणले ताना, आज रायबाच्या अंगाला हळद आहे, मग उद्या लग्न आहे, आशीर्वाद देण्यासाठी लग्नाला या. जिजाऊच्या डोळ्याला पाणी आलं. ताईबा आली असते रे ताना पण पण म्हटलं की महाराज पण म्हणले सांगा काय? अरे मला कोंढण्या किल्ल्याचं पडलं आणि तुला रायबाच्या लग्नाचं पडलं. पत्रिका फाडली. हाय कोणी हाय कोणी तानाजी लाल, हाय कोणी तानाजी लाल जर विक्राळ, आधी म्हणे लग्न कोंढण्याचे मग करीन रायबाचे. घरी गेले आणि तानाजीची बायको मध्ये का हो आई साहेब उद्या लग्नाला येणार आहे का? ए घोरपड कहार शेलार मामाला घेऊन गेले. करू पाहतो बघा दगडाला हात सोलाला, वरती रे तानाजी चढला, मागून रे शेलार मामा आला. एक मागे एक गेले किल्ल्याला, राम राम किल्ल्यावर गेले सचिना बायका, पण तानाजीनं किल्ला जिंकला, पण तानाजीला त्या ठिकाणी मरण आलं महाराज. हो आणि महाराज शेलार मामाच्या डोळ्याला धारा लागल्या. आता माझ्या शिवाला काय सांगू, माझा ताना हा हरवला. डोलीमध्ये टाकलं तानाजीला माणूस रे आणि मामानं आणि सांगितलं आता काय सांगू शिवाला. शिवाने प्रेत बघितलं तानाचं, रायबाच्या गळ्यात म्हणते म्हणे रायबा, अरे गड आला पण सिंह गेला, हजारो माणसं भेटतील रायबा, पण ताना सारखा मावळा मला जन्माला भेटणार नाही. महाराज वर्णन करता, अरे आयुष्याच्या या काळाने, आयुष्याच्या या काळाने घात तुझा केला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला. कशी दुश्मनाने साधली वेळ, गेला गेला हिंदूचा सरदार, तानासाठी अरे सर्व हा महाराष्ट्र रडला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला. शिवाजी महाराजांनी आपल्या हातानं तानाजीला समाधी दिली. तीन दिवस महाराज समाधीजवळ बसले. महाराज रायबा असा इमानदार मावळा मला भेटणार नाही. आणि त्याची मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवा पताका याचा वापर कुठं करू नका.
हे आमचे पाहुणे देखील पाकिट त्याच कामाला जाणार आहे. कीर्तनाच्या माध्यमातून कळसाचे पैसे जवळजवळ होत आलेले आहेत, त्याच्यासाठी मी आलेलो नाही. पण ज्या माता भगिनीला, ज्या पुरुषांना साईबाबांच्या कळसामध्ये आपला वाटा असावा असं इच्छा तुमची असेल, आपण देऊ शकता दर्शनाच्या स्वरूपामध्ये. पण झालेली सेवा तुमच्या चरणी मला भरपूर सांगायचं होतं शिवचरित्रावर, पण समय.
मन मंदिरा गजर भक्तीचा.